सर यायला तिकडं.
का बरं करतात ड्रायव्हर लोक?
पण त्यांच्या कमिशनमुळं सर.
<laughs> हे ओळखलं बरोबर.
मी तुम्हाला सांगतो सर, मला गाडी तिथं आणूस्तोवर फक्त एवढीच भीती घातली जात होती की आता तू कापला गेला आणि तू असं झालं आणि तू तसं झालं. ती मला माहित होतं, मला विश्वास होता.
हा.
म्हणलं आपलं काही होऊ, आपल्याला न्यायची म्हणलं चला, आपण काय अडण्य नाही तर काय नाही, शिकल्या सवरलेली पोरं आहेत.
बर बर बर.
हम्म, सोलापूरला न्यायची ते फसवून तिकडं. पण म्हणलं नाही, आपल्याला न्यायची म्हणजे इकडेच न्यायची.
बर
घरच्यांना सुद्धा लई भीती घातली होती त्यांनी. घरचे म्हणायचे नको तू तोटा करशील.
बर
म्हणलं येईन एवढा तोटा ह्या वर्षीच आपलं कष्ट गेलं समजायचं.
बर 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 बर.
चालेल चालेल सर. ठीक आहे, ठेवू का सर?
नाही, आता आता एक लक्षात घ्या की मी काल युट्यूबला माझी शॉर्ट व्हिडिओ पाठवलेली आहे.
हा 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 हा.
सगळेच गाडीवाले खराब नाही, पण काही गाडीवाले महाराष्ट्रामध्ये कमिशनचं पेव फुटलेलं आहे आणि त्याचं प्रत्यक्ष उदाहरण तुमच्या माध्यमातून मला कळालं की तुम्हाला पण त्रास झाला.
नाही नाही, काही आहेत ना सर, काही आहेत. हा, कमिशन पाहिजे तसं सर. नाही नाही मी तिथंच बोलणार होतो सर, पण म्हणलं नको जाऊन द्या आता, तसं आपलं सांगू सरांना निवांत.
नाही, एक लक्षात घ्या, कुठंतरी जागा झालं पाहिजे.
हा.
मला जायची. हा
नाही नाही, होत होतं सर तसं. ती कमिशन पाहिजे म्हणजे तिकडं तयारच नाही सर, गाडीच भेटायला तिकडे यायला म्हणून नकोच म्हणायचे.
हा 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 हा
नकोच म्हणायचे. आता हे रिलेशन मध्ये होतं, याला तयार केला मी, चल रे म्हणलं तू खाली कर तिथं आणि लगेच ये माघारी म्हणलं, मी थांबतो तिथं.
हा. बर बर.
ते काय केलं व्यवस्थित, आलं इकडे तिकडे तयार करून आणलं. पण काय अडचण नाही सर, शेतकरी तयार येतं. हे येऊ नाही येऊ, शेतकरी कसा बी येणारच आहे.
मी म्हणून माझं पस्तीस वर्षात मी व्यापार करतोय.
हा.
मी वैयक्तिक माझे
तीच मी केलं ना सर, फक्त तेवढ्यामुळेच हे केलं मी. म्हणलं नाही ना तू नाही ना, चल गाडीवाला दुसरा, पण मला तिथंच जायची. म्हणजे शेतकऱ्यांची खाली मानसिकता आहे सर शंभर टक्के. ती कमिशनच्या पद्धत बंद आहे त्याच्यामुळं.
मला केंद्रबिंदू मानायचा आहे शेतकऱ्याला.
हा नाही सर, व्यवस्थित झालं.
शेतकऱ्यांनी ज्या दिवशी रोप लावल्यात त्या दिवसापासून तो झटतोय, त्या दिवशी फळं तोपर्यंत तोच मालक आहे आणि तोच कष्ट करणार आहे आणि त्यालाच मालक म्हणून आपण सन्मान बाजारपेठेपर्यंत दिला पाहिजे.
हा. हो हो. हा हा. हा नाही बरोबर आहे सर.
आणि जर जर त्या गाडीवाल्याला सन्मान देऊन तुम्हाला जर आम्ही दुर्लक्ष केलं तर ते मला पटणार नाही.
हा नाही, ते नाराज होतं सर. शेतकऱ्याला समजतच ना काहीतरी चाललंय राव बोलणं ते. ड्रायव्हर जाणार बसणार त्यांच्या गप्पा ही ती, म्हणजे ती शेतकऱ्याला कळत आहे आपलं काहीतरी तोटा झाला गड्या आता इथं.
हा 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 हा.
सोलापूर मार्केटला तसंच व्हायचं ना, ती गाड्यावाल्यांची एवढे रिलेशन की विषयच नाही त्यांचे. येऊस तोवर दहा वीस फोन सर तिथं पोहोचूस तोवर, आला का कुठं आला का.
हा. पण
आपलं काहीच नाही ना, तिथं आले केलं व्यवस्थित खाली केलं
माझ्याकडनं कधी कुणाला फोन होणार नाही.
हो हो, काहीच नाही काहीच नाही.
आलेल्याच फोनला मी उत्तर देत देत पॅक आहे.
शेतकऱ्यांची शंभर टक्के साथ आहे सर, काहीच अडचण नाही आहे.
आणि हीच साथ पाहिजे मला, कारण जो काबाड कष्ट करतोय त्यालाच मला न्याय द्यायचा आहे.
हो हो हो. हो हो सर.
पण मी हेही सांगतो की सगळेच गाडीवाले खराब नाहीत.
नाही नाही, सगळे सगळेच माहित ना सर, सगळेच माहित.
हा पण
त्यांची चांगली मानसिकता आहे, ते सांगते तर माझी नाही गाडी भेटली बा, चांगलं होईन तिथं, तू दुसरा कोणतरी घेऊन जा.
हा हा हा
नाही तसे सांगतात ना काही, पण आहेत बाकीचे तर आहेत, काहींची मानसिकता लय खराब असते.
हा. आणि तुमच्या बीड जिल्ह्यातनं एवढं भरभरून मला पहिल्या वर्षापासून प्रेम मिळालेलं आहे शेतकऱ्यांचं डाळिंब उत्पादकाचं.
हा. हा.
की तुमचा दुष्काळी पट्टा असून तिथं जी मेहनत करून तुम्ही डाळिंब पिकवताय आणि
हो, हा मग त्याच्यामुळे तळतळ लागते ना, हे असं दुसऱ्याने मध्ये हे केलं की मग थोडं तळतळतं ना हे शेतकरी.
नाही नाही तुम्ही जो गाडीवाला असेल त्याला आहे ना, जर तो इमानदार असेल त्याला दहा रुपये पाच रुपये जास्त द्या.
त्याला तिथं जास्त दिलेले परवडत तिथं नाही, मग ते म्हणले त्यांनी वाढूनच घेतले, म्हणलं वाढून घे पण तिथंच जायचे आपल्याला.
हा, आता किती वाढून दिलं तुम्ही?
त्याला काय दहा रुपये वाढून दिले.
ठीक आहे, दहा रुपये दिलं म्हणजे आठ आणे किलोला तुम्ही दिला, तर साधारणतः तुमच्या मानसिकतेत आमच्याकडे आल्यानंतर किती किलोला वाढ झाली असेल असं वाटतं?
दिला. हा हा. नाही, भरपूर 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 फरक आहे सर, समाधान आहे.
साधारणतः पंधरा रुपये वीस रुपये किलोला?
हम्म, चांगली तीसची वाढ आहे सर.
तीस रुपये.
हो भरपूर, म्हणजे किलोला नाही, आपलं ऍव्हरेजली एक असतं ना आपलं टनाचं काढीत होतं ना मी, मला ते दिसतोय फरक, म्हणजे मला डिफरन्स सॅटिस्फाय दिसलाय सर बाहेरच्या पेक्षा.
हा, ठीक आहे ना, म्हणजे वीस पंचवीस रुपये किलोला तर मी सांगतो की किलोला वीस पंचवीस रुपये म्हणजे कॅरेटला चारशे पाचशे वाढ झालेल्याचे शेतकऱ्यांची उदाहरण आहेत माझ्याकडे.
हा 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 काहींचे आहेतच ना तसे.
हा, त्यामुळं तुमचं समाधान झालं हे महत्वाचं आहे.
हो हो, नाही नाही, समाधान तर झालं आपलं.
हा, नाही काही अडचण नाही.
चालेल चालेल.
उलट तुम्ही कड कुठल्याही कारणाने तुम्हाला कधीही अडचण आली
चालेल. हो हो सर.
तर मला तुम्ही फोन करा. आणि हा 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 ठीक आहे.
चालेल चालेल सर.
आता तुमची अडचण काय होती म्हणले तुम्ही?
अं, काय नाही एवढीच होती, फक्त पट्टी पडली नाही, म्हणजे पैसे नाही आपले, फक्त जे रीतसर पट्टी असते ना.
हा हा तुमचा तुमचा त्याच्यामध्ये मी अ, दिवाणजीला टाकतो, ते सॉफ्टवेअरला तुमचा नंबर पडला नाही त्यामुळे तो अ, मी हे करायला तुम्हाला म- रविवारी फोन येईल तुम्हाला.
हो हो हो. चालेल चालेल, ठीक आहे सर, ठीक.
ओके, धन्यवाद.
ठीक आहे सर.